मस्त जबरदस्त अशी थंडी पडलेली आहे फ्रेंड्स आणि मस्त गरमागरम चहा बनवायला घेतलेला आहे मी. आणि चहा असा असला ना थंडीमध्ये तर खरंच खूप सुंदर असा वाटतो त्या दिवसाचं वातावरण. आणि चहाही मस्त आपला होत आलेला आहे, आता उकळत ठेवलेला आहे मी चहा. चहा नाश्ता आमचा आवरल्यानंतर मग इथे मस्त मुळ्याची भाजी आणलेली होती गावठी. तर आमच्या आजूबाजूला अशी खेडेगावं आहेत, म्हणजे सावत, बापगाव या या ठिकाणी गंधारी वगैरे तिकडे या भाज्या मिळतात, गावठी भाज्या. आणि मला खूप दिवस झालं मुळ्याची भाजी खायची खूप इच्छा झालेली आणि मुळ्याची भाजी मला खूप आवडते, खास करून थंडीमध्ये. तर पण तिला ना मुळेच नव्हते, एकदम कोवळी भाजी होती. आणि मी आता तिला निवडून घेते. अगोदर चिरून नाही घेणार आहे, अगोदर अशाच पद्धतीने पानं पानं सगळी काढून घेणार आहे. आणि एकदम स्वच्छ भाजी होती तर अशी कापून घेतलेली आहे. आता हिला मी स्वच्छ अशी म्हणजे पाण्यामध्ये दोन तीन पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. धुण्या अगोदर मी इथे पाण्यामध्ये ना अगोदर तिला डिप करून ठेवणार आहे, म्हणजे जी माती वगैरे असेल, कुठे काही किडे वगैरे चिटकले असतील ते सगळे त्याच्यामध्ये खाली बसून जातील. त्याकरिता मी आता सगळ्या असं थोडा वेळ अशी पाण्यामध्ये डिप करून ठेवते भाजी ही बघा अशा प्रकारे. तर भाजी डीप ठेवलेली आहे इथे. तर इथे लगेच किचनची आवराआवर चालू आहे. सकाळी मुलांसाठी टिफिन वगैरे बनवलेला होता, तर मग बेसिंगमध्ये ती कशाला भांडी ठेवायची, मग त्याच्यामुळे मग मी घेतलेलं आहे इथे भांडी वगैरे आवरायला. तर भांडी वगैरे क्लीन करून घेते. आणि कसं आहे, चहा नाश्ता झाला तर मग भांडी पडतातच. तर सगळं आवरलेलं आहे इथे, तर भांडी वगैरे झालेली आहे. आणि माझा अवतार बघा, मी फक्त आंघोळ केलेली आहे, केस पण नाही मी व्यवस्थित केली, कारण एवढी थंडी पडलेली आहे ना, काहीच करायची इच्छा नाही होत. तर आता इथे किचन टॉप सगळा क्लीन करून घेतलेला आहे. रात्री भांडी घासलेली आहेत, तर ती आता सगळी भांडी इथलं भांड्यातलं पाणी सगळं जिरलेलं आहे. तर आता ही भांडी मी पुसून लावते ट्रॉलीमध्ये. भांडी पुसून लावली ना ट्रॉलीमध्ये, एका भांड्यांचा म्हणजे जे ट्रॉलीमध्ये जर लावली भांडी तर मग ते सुकतच नाही. ओली भांडी लावली तर पुसून लावली ना का ती व्यवस्थित क्लीन पण राहतात आणि आपल्या ट्रॉलीमध्ये कॉक्रोच वगैरे कमी होतात, म्हणजे होतच नाही. तर अशा प्रकारे थोडंसं तुमच्याबरोबर मी इन्फॉर्मेशन दिली. भांडी वगैरे आता मी पुसून घेतलेली आहेत. आता भांडी सगळी लावून घेते आणि जी घासलेली भांडी होती आता मगाशी ती भांडी मी परत टपामध्ये ठेवलेली आहेत, म्हणजे पाणी जिरण्यासाठी. आणि आता ही सगळी भांडी वगैरे सगळी मी लावून घेते. आणि समोर पाहू शकता गॅसवर मी मुळ्याची भाजी पाण्यात ठेवूनच दिलेली आहे. बराच वेळ अशाच पद्धतीने पाण्यात ठेवून दिलेली आहे मी. तोपर्यंत माझं सगळं किचन वगैरे आवरून झालेलं आहे. आता मी इथे मी मुळ्याची भाजी घेतलेली आहे, आता तिला स्वच्छ क्लीन करून घेते दोन ते तीन पाण्यामध्ये आणि मग मग चिरून घेणार आहे तिला मस्त अशी बारीक. तोपर्यंत इकडे मी लगेच वाटाणे घेतलेले आहेत. तर मस्त वरण भात, वाटाण्याची भाजी आणि मुळ्याची भाजी असं जेवण आहे दुपारचं. तर वाटाणे रात्री भिजत घातले होते, आता हे मी कुकरला लावून घेते अगोदर, म्हणजे कुकरमध्ये वाटाणा बटाटा शिजवून घेते तीन सिट्ट्या करून, आणि छान लागते वाटाण्याची भाजी.
तीन ते चार सिट्ट्या केलेल्या आहेत आणि इथे मी भाजी पण चिरून घेतलेली आहे. त्याच्यासाठी भरपूर असा कांदा घेतलेला आहे. हा एवढा कांदा नाही, याच्यामध्ये वाटाण्याची भाजी पण करायची आहे. तर वाटाण्याची भाजी मी घातली फोडणीला. शिट्ट्या झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता मी इथे सुक्कं खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे, याच्यामध्ये जिरा ॲड करून. तर अशा प्रकारे मस्त आपली वाटाण्याची भाजी पाहू शकता, बघू शकता छान झालेली आहे. थोडीशी ग्रेव्हीनेच ठेवणार आहे, एकदम सुकी नाही करणार. वरण भात आणि वाटाण्याची भाजी मस्त लागतो हा जेवण दुपारचं व्हेज. तर इथे आता मी मुळ्याची भाजी थोडीशी वाफवून घेते. तर कुकरमध्येच वाफवून घेणार आहे, का दुसरी भांडी यूज करू ना. तर आता इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली होती मुळ्याची भाजी अगोदर, त्याला चिरून घेतली. त्याच्यानंतर आता इथे कुकरला लावून घेते, सिट्टी काढते आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे चिमूटभर. तर आता मी इथे चांगली सिट्टीला वाफ येईपर्यंत, सिट्टीतनं वाफ सुटेपर्यंत मी चांगली शिजवून घेते. जास्तही नाही, दोन ते तीन मिनटं फक्त. भाजी वाफून होते तोपर्यंत चला तुम्हाला बाहेरचं दाखवते जरासं दृश्य. रोडचं काम चालू आहे आणि आमच्या सगळ्या पाईपलाईन तोडलेल्या आहेत, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होत चाललेला आहे. दुपारी पाणी येत नाही व्यवस्थित, कसं काय काम करतात काय समजतच नाही. आता आजूबाजूला दोन लाईनी दिसत बघा छोट्या छोट्या, त्या लाईनी अशा टाकलेल्या आहेत. खूप प्रॉब्लेम होत चाललेला आहे. आणि आता इथे कुकरच्या सिट्टी पण झालेली आहे, म्हणजे वाफ आलेली आहे कुकरच्या सिट्टीतनं. आणि आता गॅस करते मी बंद, तर तुम्हाला वाफ पण दिसेल. थोडीशी नॉर्मल वाफ यायला आली ना, कारण भाजी ती ऑलरेडी कोवळी आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि मग काढून घेते. ही बघा अशा प्रकारे बाउलमध्ये काढून घेतलेली आहे, बघू शकता. आणि नॉर्मल अशी गरम झालेली आहे, पण मी काही जास्त हात नाही लावत. आणि ते आता मी लगेच वरण डाळ ठेवलेली आहे शिजण्यासाठी. आणि किचनमध्ये बघा स्वयंपाक करताना एवढा असा राडा पडलेला आहे. तर आता इथे भाजी फोडणीला घालण्यासाठी मी मुळ्याची अगोदर मी इथे हिरवी मिरची ॲड केलेली आहे, कांदा असा भरपूर ॲड करून घेते. कांदा चांगला छान तळून घेणार आहे, म्हणजे जास्त एकदमही नाही, थोडासा क्रंची क्रंची ठेवलेला आहे. पाहू शकता, बघू शकता इकडे थोडीशी हळद ॲड करते याच्यामध्ये. तर वारा बघा केवढा सुटलेला आहे आणि मस्त असं गार झालेलं आहे वातावरण. तर नॉर्मल अशी हळद घातलेली आहे आणि आता इथे अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती ॲड केलेली आहे. ऑप्शनल आहे, आपल्याला नॉर्मली बनवायचं असेल ना लसूण घालून तेही आपण बनवू शकतो, पण मला अद्रक लसणाची पेस्ट ना आपल्या या मुळ्याच्या भाजीला खरंच मस्त टेस्ट येते. कधी नसेल ट्राय केली तर करून बघा. तर छान आता मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. आणि आता ही भाजी मी थंड झाल्यानंतर पिळून घेते अशा प्रकारे, म्हणजे जो पाणी आहे तो सगळा का हे करून घेतलेला आहे, पिळून घेतलेला आहे. आणि अशी मस्त अशी सुकी सुकी भाजी मी ॲड करून घेते आणि छान अशी मिक्स करून घेते.
तर अशा पद्धतीची भाजी मला खूप आवडते फ्रेंड्स. तुम्ही जर कधी नसेल ट्राय केली तर करून बघा, तर छान लागते खाण्यासाठी. तर कोणाचं काय कोणाचं काय, भरपूर जणांची काय काय एका मुळ्याची भाजी अशी, मुळ्याची भाजी तशी, पण मला तर खरंच मला भाकरीबरोबर ना तांदळाच्या खूप आवडते मुळ्याची भाजी. तर मस्त असे दोन मिनटं मी वाफवून घेतलेली आहे. परत एकदा मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे मी चवीप्रमाणे आणि सुकं खोबरं ॲड करते. हे बघा, आपण ओला खोबरा पण ॲड करू शकतो, पण माझ्याकडे सुका खोबरा होता मग तो मी ॲड केलेला आहे आणि मस्त आता मिक्स करून घेते. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड केले, पण तो व्हिडिओ माझ्याकडनं जरासा स्किप झाला. परत थोडा वेळ मी झाकण ठेवून देणार आहे आणि मग गॅस करते बंद. आणि लगेच इथे आता वरण डाळीला फोडणी घालते. तर आमच्याकडे कसं आहे, वरणाची डाळ ही फोडणीचीच असते, अशी नॉर्मल नसते. तर मस्त मी इथे वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे, म्हणजे बारीक चिरून पेरलेली आहे. तर अशा प्रकारे वरण डाळ झालेली आहे तयार. आता छान तिला उकळून घेते वरण डाळीला. त्याच्यानंतर मग इथे मी लगेच भात ठेवलेला आहे. तर राईस हा आपला दुपारच्या जेवणासाठी पाहिजेत, वरण भात, वाटाण्याची भाजी.
स्वयंपाक पूर्ण झाला. पाहू शकता तिकडे वरण डाळ आहे, इकडे आपली मुळ्याची भाजी, वाटाण्याची भाजी.
आणि बाहेर पाहू शकता, बघू शकता तुम्ही कसं ऊन पडलेलं आहे फ्रेश.
आणि आता मी भात ठेवले, तर भाताला पटकन उकळी येण्यासाठी जरा झाकण ठेवले थोडा वेळ.
घरात वाजते थंडी, पण बाहेर असा कडाकाचा ऊन पडलेला आहे.
आणि बाहेर मस्त कबूतर आले. गॅलरी गॅलरीत नाही, पत्रावर दिसत नाही काय माहिती.
ते त्याचा चटका वेगळाच लागतो, पण आमच्या आजूबाजूला जरा पण नाही बघा, सावली सावलीच आहे.
बोलायला घेतला तर मी तो लगेच गेला निघून.
त्याच्यामुळे खूप घरात असा गारवा वाटतो आणि ऊन थोडंसं येत नाही, ऊन असं लांबनच दिसतो.
तर असं आहे आता किचन बघा एवढं असं झालेलं आहे. मी तरी कुठे कुठे आवरत आवरत चालू आहे.
आणि आता मी थोडं थोडं किचन इथे आवरून घेतलेलं आहे.
एकीकडे स्वयंपाक करते, एकीकडे आवरते.
तुम्हाला आता दाखवते, चला थोडंसं बाहेर ऊन बघा केवढं असं फ्रेश पडलेलं आहे. आणि असं थोडंसं आमच्याकडचं वातावरण आहे दुपारचं. कोणच नाही घराच्या बाहेर दिसणं, सगळे घरातच आहेत. मुलं स्कूलला, कोण ट्युशनला, कोण कुठे. तर मुलं इथे बसलेले आहेत, काय बघतात त्यांचे कार्टून ब्लॉग वगैरे. आणि असंच आहे. मुलाने इथेच बॅग आणली, इथेच टाकून दिली, चैनी वगैरे सगळ्या ओपन करून ठेवलेल्या आहेत. आणि बाहेर अजून आमच्याकडे कामच चालू आहे.
तर फ्रेंड्स थंडी अशी पडले ना का सांगूच नाही शकत. कितीही मॉइश्चरायझर लावा तरी हात फेस असा ड्राय होतो आणि त्याच्यामुळे ना त्रास होतो. आणि हात पण बघा एवढे ड्राय होत चाललेत ना. मी तर आंघोळ केल्या गेल्या लावते मॉइश्चरायझर. आणि कसं आहे मग आपला हात सारखा सारखा किचनमध्ये पाण्यामध्ये असतो तो, तर मग ते परत ड्राय ड्राय सारखं सारखं. आणि किती वेळा हे करायचं मॉइश्चरायझर करायचं आणि मग ते हात पण चिकट होतात. तर मी एकदाच लावते मॉइश्चरायझर. आणि आता थंडीमुळे खरंच थंडी पडले मस्त वाटतो, पण ड्रायनेस खूप येतो. तर काय करणार, थंडी पण पाहिजे आपल्याला आणि स्किन पण ड्राय होते. तर गरमीपेक्षा थंडी परवडते. गरमी नको, गरमीमध्ये अशी केस बांधायला पण नाही भेटत. आंघोळ करून आलो ना का असं वाटतो पहिला कधी केस वर बांधून घेतो, एवढी अशी गरमी. आणि आपल्या मुंबईमध्ये तर गरमी काय भयंकरच असते, सगळ्यांनाच माहिती आहे जे राहतात ते मुंबईमध्ये.
तर आजचा हा दुपारचा असा ब्लॉग आहे आणि आता कसं सगळ्यांचं मस्त जेवण वगैरे झालं, सगळ्यांचे शांत झाले आमच्याकडे वातावरण. दुपारी पाणी येईल ना तेव्हा तुम्हाला थोडंसं दाखवते. पाणी आलं का सगळ्यांचे चाव चाव चालू होते. जास्त करून हे रेंटवर राहतात ना भाडोत्री, त्यांची जास्त, कारण त्यांना बाहेर सगळ्यांना नळ आहे, मग ते बाहेरच पाणी भरायला येतात, तर त्याच्यामुळे त्यांची खूप चावचाव आणि बघायला पण मस्त वाटतो.
तुमच्याशी गप्पा मारून झाल्यानंतर मस्त असं छान ताट रेडी केलेलं आहे. पा बघू शकता इकडे मस्त वरण भात, वाटाण्याची भाजी, मुळ्याची भाजी, लोणचं घेतलेलं आहे आणि थोडासा कांदा घेतलेला आहे बरोबर. तर असं दुपारचं जेवण आहे परिपूर्ण फ्रेंड्स. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हा हे सगळं जेवण मी घरीच बनवलेलं आहे फ्रेंड्स आणि तो तुमच्याबरोबर शेअर पण केलेला आहे. जर तुम्ही पाठची व्हिडिओ पाहिली नसेल अगोदरची तर नक्की पहा पूर्ण आपली व्हिडिओ आणि कशा प्रकारे मी जेवण तयार केलेलं आहे हे मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर फ्रेंड्स नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला फ्रेंड्स नक्की सपोर्ट करा. तर या फ्रेंड्स सर्वांनी जेवण करायला. तर आजचं जेवण मस्त आपला हा दुपारचा आहे, म्हणजे लंच आहे दुपारचं. तर तुम्हाला तो कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि दुपारी मस्त आता जेवण झाल्यानंतर गडबडच गडबड असते आमच्याकडे. पाणी आलेलं आहे, तुम्हाला मी अगोदरही सांगितलं होतं. आणि बाहेरचं वातावरण मग असं मस्त फ्रेश आहे. जास्त व्हिडिओ काढू नाही शकत कारण कसं कोणाला आवडतो कोणाला नाही. आणि पाण्याचा खूप शॉर्ट चालू आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे लोकांची गर्दी वगैरे चालू होते, म्हणजे जे रेंटवर राहतात ते. तर चला फ्रेंड्स, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. बाय सर्वांना.